नमस्कार, स्वर्णिका विलेज लाईफमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. गौरी गणपतीचा सण जवळ येत आहे आणि गौरीसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते गौरीला साडी व्यवस्थित नेसवणं. त्यासाठी मी तयार करून घेतलेली आहे ही नऊवारी प्रकारमध्ये साडी. कोणतीही साडी तुम्ही परकरबरोबर किंवा प्लेन पेटीकोटबरोबर देखील तुम्ही तयार करून ठेवू शकता. तयार केल्यानंतर आपण स्टँड ठेवायचा आहे. स्टँडमध्ये डबा घालायचा आहे. डबा यासाठी घालायचा आहे की आपलं स्टँड हलू नये किंवा गौरीला चुकून कोणाचा धक्का लागला तर ती पडू नये यासाठी मध्ये डबा घातलेला आहे आणि त्याच्यामध्येच बरोबर आपण पाय पुढं ठेवून घ्यायचा आहे. आणि जी कुठली तुम्ही तयार साडी कराल ते अशा पद्धतीने स्टँडच्या वरून घालायचे आहे. तुम्ही आधी तयार केलेली साडी व्यवस्थित आणि पटकन घालता येऊ शकते. तुम्ही घरच्या घरी देखील पिना लावून परकरसोबत देखील ह्या साड्या तयार करू शकता. याच्यानंतर पाठीमागली बाजू, पुढची बाजू व्यवस्थित करून घ्यायची आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा जाड गौरी पाहिजे असतील तर तुम्ही आतमध्ये एक्स्ट्रा कापड पण घालू शकता. याच्यानंतर आपण वरचा जो मधला भाग आहे गौरीचा तो घालायचा आहे या स्टँडच्या बरोबर मध्यावरती आणि नंतर गौरीला ब्लाऊज घालून, हात घालून ब्लाऊज आपण व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. गौरीसाठी आपण लहान मुलींचे ब्लाऊज जरी वापरले तरी देखील चालू शकतात. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हुक वगैरे लावून घ्यायचा आहे. त्याची बाही, हात व्यवस्थित बसलाय का हे बघायचं आहे. याच्यानंतर आपण निऱ्या व्यवस्थित करून पिन तयार करायची आहे पदराची. पदराची पिन शक्यतो करून लहान साईजमध्येच करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण पिन तयार करून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला पूर्ण वरती ओढलं जाणार नाही हा भाग या पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचा आहे. कोणतीही साडी नेसवा, नेसवताना आपण फक्त पिना साहित्य व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे साडी निसटत नाही. याच्यानंतर आपण ज्वेलरी घालायची आहे. चेहरा ठेवायच्या आधी आपण गळ्याची ज्वेलरी व्यवस्थितरित्या घालून घेतली की आपली साडी देखील खराब होत नाही, हलत नाही आणि चेहरा पडण्याचं देखील कोणतीही भीती नसते. अशा पद्धतीने पदर व्यवस्थित लावून आपण गळ्यामध्ये गौरीच्या ज्वेलरी घालून घ्यायची आहे. याच्यानंतर गौरीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पदर आणि खालच्या निऱ्या, ह्या दोन गोष्टी एकदम व्यवस्थित करायच्या आहेत आणि आपण देवीची पूजा करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गौरीला छान अशी साडी तुम्ही नेसवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गौरी गणपतीच्या उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.